अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनावर टीका केली आहे. निराधार शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या अशा विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सध्या सुरू आहे. या संदर्भात अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे म्हणाले की आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. आंदोलनाला कोणाची मनाई नाही. ही वेळ आंदोलनाची नसून शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामांची आहे, मशागतीची आहे. भाजप सरकार शेतकऱ्यांना नक्कीच न्याय देईल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी सध्या ते काम करत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करणं म्हणजे जनतेला वेठीस धरणं असा अर्थ होतो. वीस वर्ष सत्तेवर असल्यानं आता त्यांना खदखद होत आहे. त्यामुळे स्वतःला जिवंत ठेवण्याचं काम ते करत असल्याची बोचरी टीका देखील प्रवीण तायडे यांनी माजी आमदार आणि मंत्री बच्चू कडू यांच्यावर केली आहे. तसेच शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलन केलंय असं देखील म्हटलंय. तसेच असे प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांना उद्देशून म्हटलेलं आहे.
आंदोलन करणं प्रत्येकाचा अधिकार आहे. आंदोलन करायसाठी काही हे नाही आहे, म्हणजे कोणाला मनाई थोडी असते. त्याच्यामुळं पण ही वेळ आंदोलन शेती शेत शेतकऱ्यांच्या पेरणीची आहे, शेतकऱ्याच्या शेती मशागतीची आहे, शेत शेतकऱ्यांचे शेतं साफ करण्याची आहे. त्याच्यामुळं आमच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब शंभर टक्के आम्हाला आशा आहे, पूर्ण विश्वास आहे की ते शंभर टक्के जाहीरनाम्यात जे व्यक्त केलेले जे शब्दनशब्द जे प्रश्न प्रश्न आहे ते पूर्ण करण्याची ताकद शेवटच्या पाच वर्षापर्यंत ते करतील. तो आंदोलन हा ठीक आहे ना. आता कसं आहे, मोजरीत आंदोलन त्याच्यासाठी घेतलेलं आहे तर ते राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या राष्ट्रीय महामार्गावर नाकाबंदी आपलं हे करणे, चक्का चक्काजाम करणे, चक्काजाम करून जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार राहील तो. आणि कदाचित त्यांचा पेंडॉल जो आहे तो तो ते सुद्धा जाळू शकतात. म्हणजे इव्हेंट करायचा असल्यास हा इव्हेंटच आहे एक. तो कसा आहे, वीस वर्षाचा सहवास आहे, वीस वर्षाची जे खतखत आहे, वीस वर्षाचे लोकांच्या म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून सामोरे गेलेले आहे, सभागृहात बसलेले आहे. त्याच्यामुळं आता गेल्या सहा महिन्यापासून ते जरा हे असल्यामुळं म्हणजे त्यांना असं वाटत आहे की सवय झालेली आहे, ती सवय तुटली. त्याच्यामुळे त्यांना वाटत असेल की आपण हे जिवंतपणा दाखवायचा, स्वतःला जिवंत ठेवायचं. आणि शिक्षक मतदारसंघात काही ऐकायला आलं मधात की लढणार आहे वगैरे वगैरे, तर त्या त्या निवडणुकीला सामोरं जायचं. की आमचा विश्वास आहे, मी आधीच पहिल्याच त्याच्यात सांगितलं की आमचा शंभर टक्के विश्वास आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे. ते एक जागरूक नेतृत्व आहे, जाणतं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं ते शंभर टक्के जे मॅनिफेस्टोमध्ये जे गोष्टी हे केलेल्या आहे, नमूद केलेल्या आहे, त्या गोष्टी पूर्ण पूर्णत्वास नेतील.